नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, नुकतंच आपण आपलं शॉक ऑब्झर्वर मॉडेल लॉन्च केलं आहे आणि या शॉक ऑब्झर्वर मॉडेलला पसंती घेऊन आपले कस्टमर आलेले आहेत. तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की काय त्यांचा रिव्ह्यू आहे आणि ते कसे आले आणि त्यांचा नक्की काय परफॉर्मन्स आणि त्यांचा काय एक्सपिरियन्स, या पूर्ण गोष्टी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर उशीर न करता आपण व्हिडिओला सुरू करूया. सर्वप्रथम नमस्कार. तर तुमचं नाव पहिल्यांदा मला सांगा.
गणेश अ, शिवराम सुतार, गोगवे.
गोगवे, तालुका तालुका महाबळेश्वर.
हं. तालुका महाबळेश्वर. हं.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपले सातारा महाबळेश्वरवरून आपले कस्टमर आलेले आहेत. त्यांनी हे मशीन, तुम्हाला या मशीनविषयी तुम्हाला म्हणजे माहिती कशी आली?
माहिती आम्हाला इथं काय प पाट पाट पाटेकरला एक आमचा पाहुणा आहे, त्यांनी सांगितलं मशीन चांगले आहेत म्हणून.
ओके ओके
त्यांनी इकडे तर साय सांगितलं, शेंद्र्यामधून आतमध्ये फाटा आहे.
आतमध्ये फाट शेतकरी आतमध्ये आला.
हं, हं. तिथनं आम्ही आतमध्ये आलो. हं, हं.
शेतकरी मित्रांनो, त्यांच्या पाहुण्यांनी पहिला आपल्याला व्हिजिट केलेलं आहे, त्यानंतर त्यांनी सांगितलं आहे की इकडे जा. त्यानंतर आपला शॉक ऑब्झर्वर मॉडेलबद्दल तुम्हाला काय माहिती होतं का आधी?
माहिती आमच्याकडे जे वापरलेले आहेत ना ते शॉक बिन शॉकर शॉकअपसर नसल्यामुळं ते हे ब- अंग बिंग आहे ना, जॅम होऊन जातं ते.
हां हां बरोबर.
ते शॉकअपसरमुळे त्यांनी माहिती दिली तुम्ही इथल्या मान माणसाने की शॉकअपसरमुळे हे छाती बिती काय भरत नाही, हे चांगलं आहे मॉडेल.
हां हां बरोबर. त्यांनी शॉक ऑब्झर्वर मॉडेलला पसंती दिली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपलं शॉक ऑब्झर्वर मॉडेल नुकतंच लॉन्च केलेलं आहे आणि शॉक ऑब्झर्वर मॉडेल त्यांना ते जे हँडलिंग करताना त्रास होत होता तो आता आपल्याला अपडेट व्हर्जन आहे, त्यांनी त्याला पसंती दिली आहे. तर आता मला एक सांगा, त्या मशीनविषयी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली का आमच्या लोकांनी?
दिली माहिती, संप हां, माहिती दिली.
संपूर्ण माहिती दिली तुम्हाला, सर्व्हिसिंगची वगैरे संपूर्ण माहिती दिलेली आहे.
हां, स संपूर्ण माहिती दिली.
त्यानंतर डिलिव्हरीची काय प्रोसेस तुम्हाला काय बोलले डिलिव्हरीची?
डिलिव्हरी म्हटलं तर इथनंच आम्ही ते पाठवतो म्हणून डिलिव्हरी.
डिलिव्हरी आपण फ्रीमध्ये त्यांना देणार आहे असं त्यांना सांगितलेलं आहे. त्यामध्ये आपल्या कंपनीची गाडी त्यांना त्यांच्या दारापर्यंत जाणार आहे, त्यामध्ये फ्रीमध्ये त्यांना आपण डिलिव्हरी देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता मी त्यांना एक प्रश्न विचारतो की आपल्याला ही जी सर्व्हिस तुम्हाला कशी वाटली, ॲग्रीनेरची सर्व्हिस चांगली वाटली?
भारी आहे सर्विस ही. हां, इथून पण मी आम्ही तिकडे नेलं तर मला कोणी विचारलं तर मी सांगू शकतो इकडचं.
नक्कीच.
हां,
म्हणजे शेतकरी मित्रांनो, यांचं असं म्हणणं आहे की पुढे जे काही रेफरन्स आहे ते सुद्धा देणार आहेत, ते बाकीच्या शेतकरी बांधवांना ते सांगणार आहेत की हे मशीन चांगलं आहे. तर अशा प्रकारे आपल्या या आपल्या ज्या डिलिव्हरीची जी प्रोसेस आहे आणि ती पूर्ण आपल्या कंपनीची जी पूर्ण प्रोसेस याच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला थोडासा तरी संदर्भ आला असेल की नक्की ही काय प्रोसेस आहे. आपण शेतकरी बांधवांना ही मशीन फ्रीमध्ये डिलिव्हरी देत आहे, पूर्णपणे गाईड करत आहे. त्यामध्ये सबसिडीची काय प्रोसेस आहे ती सुद्धा त्यांना सांगितली आहे. सबसिडीची काय प्रोसेस आहे ती सांगितली का?
सांगितले सांगितले.
डॉक्युमेंटचं काय तुम्हाला बोलले?
ते आधार कार्ड, बॅ बँकेचं पासबुक आणि खाते उतारा. हं.
खाते उतारा, या सगळे जे डॉक्युमेंट आहेत त्यांचे झेरॉक्स वगैरे त्यांनी ऑफिसमध्ये सबमिट केलेत. त्यानंतर जी प्रोसेस आहे त्यांचा नंबर वगैरे, आधार लिंक, पूर्ण प्रोसेस त्यांना सांगितलेली आहे.
हं.
तर अशा प्रकारे तुम्ही शेतकरी बांधवांना बघू शकता की आपल्या agrineer कंपनीने आपल्या शेतकरी बांधवांसाठी चांगल्या प्रकारे ऑफर काढत आहेत आणि चांगल्या प्रकारे त्यांचा रिस्पॉन्स आणि आपण जे काही डिलिव्हरी आहे ती पूर्णपणे चांगल्या प्रकारे त्यांना देत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी एक चांगली एक बाब आहे आणि आपण इथून पुढे नक्कीच आपण आपल्या शेतकरी बांधवांसाठी नवीन नवीन अपडेट आणि नवीन नवीन आपल्या शेतकरी बांधवांसाठी मशिनरी आपण घेऊन येत आहे.
तर अशाच प्रकारे प्रतिसाद द्या आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि मशीन जर तुम्हाला ॲग्रिकल्चर कोणती मशीन खरेदी करायची असेल, आपल्याकडे बरेच साऱ्या मशीन आहेत, त्या खरेदी करायच्या असेल तर आपल्या स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर संपर्क करा आणि चॅनलला नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.